लोकराज्य News twenty four, नवा शोध नवी बातमी.
पुण्यात एका मटण विक्रेत्याकडे एकसष्ट लाख रुपयांची मटणाची उधारी न दिल्याप्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लष्कर परिसरात असलेल्या मटण मार्केटमधील एका विक्रेत्याने दोघांविरोधात लष्कर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. मटणाची उधारी देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. पोलिसांनी आता संबंधितांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मटण विक्रेत्याने लष्कर पोलिसांमध्ये तक्रार दिली. तक्रारीनुसार पोलिसांनी अफजल युसुफ बागवान आणि अहतेशाम आयाज बागवान याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या दोघांनी मटण विक्रेत्याची मटणाची एकसष्ट लाख रुपयांची उधारी देण्यास टाळाटाळ केल्याचं तक्रारीत म्हटलंय. अफजल आणि अहतेशाम यांनी हॉटेलसाठी या मटणाची खरेदी केली होती. हॉटेलसाठी दररोज मटण, चाप, खिमा, गुर्दा इत्यादी लागत असे. दोघेही लष्कर परिसरात असलेल्या मटण मार्केटमधून मटण विकत घ्यायचे. विक्रेत्यांकडून दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या चार वर्षांच्या कालावधीत दोन कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचं मटण त्यांनी खरेदी केले होते, अशी माहिती सुद्धा विक्रेत्याने तक्रारीमध्ये दिली आहे. दोघांनी एकूण उधारीपैकी दोन कोटी तीस लाख एकोणीस हजार रुपये परत केले होते, पण एकसष्ट लाख बासष्ट हजार रुपये इतकी रक्कम शिल्लक होती. ही रक्कम देण्यास हॉटेल चालकाकडून टाळाटाळ केली जात होती. शेवटी मटण विक्रेत्याने पोलिसांमध्ये धाव घेत दोघांविरोधात तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास लष्कर पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.